हिवाळा सुरू झाला की सर्दी, खोकला, घशातली खवखव, कफ असं काही ना काहीतरी सुरू होत असतं. अशा वेळी
शरीराला उष्णता देणारी ही आलेगोळी खूप उपयोगी ठरते.
गुळही उष्ण, आलंही उष्ण यापासून बनलेली गोळी
सहज येता जाता तोंडात टाकली
तरी घशाला आराम मिळतो. गरम पाण्यात मिक्स करून घेतली तर अजूनच चांगली, खायलाही छान, बनवायला सोपी. कशी बनवली ते बघूयात. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
इथे मी पाव किलो आल्याचे पातळ तुकडे करून घेतले.
आलं घेताना जरा मोठं जून आलं बघून घ्यायचं. ह्या आल्याच्या गाठी आहेत त्याच्यामध्ये बरीचशी माती अडकलेली असते. तर आलं स्वच्छ धुवून पुसून त्याची सालं काढून घेतलेत आणि पातळ असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरला व्यवस्थित वाटले जातील. तर इथे मी पाव किलो आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. ज्या वाटीने आलं घेतले तेवढीच दीड वाटी भरून गूळ घेतलेला आहे. पाव किलो आलं आहे तर साडेतीनशे ग्रॅम इतका सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. साधा गूळ घेतला तरीही चालेल. आणि थोडीशी वेलची घेतले, एक जायफळ घेतले, थोडंसंच लागेल, दोन तीन चमचे तूप लागेल, ते नंतर घेऊयात आपण. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पातळ तुकडे घालून बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, बारीक असं फिरवून घेतलं. याच्यामध्ये जे धागे आहेत हे म्हणजे शिरा आहेत या अगदी जास्त मोठ्या असतील त्या काढून टाकायच्या, लहान असतील तर काही हरकत नाही. आणि त्याच्यामध्येच हा गूळ आहे तो घातलाय. तर याच्याऐवजी तुम्ही साखर घेतलीत ना तरीही चालेल, पण गूळ जरा जास्त उष्ण असतो म्हणून इथे गूळ घेतलाय. तर हे सुद्धा आपण बारीक फिरवून घेऊयात. तर इथे बघा, हे अशी प्युरी करून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आल्याचे तुकडे किंवा गुळाचे खडे असे राहिले नाही पाहिजेत. एका पॅनमध्ये दोन चमचे इतकंच तूप घालून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण घालून घेऊयात.
तर इथे आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं शिजवून घ्यायचं आहे.
सुरुवातीची तीन चार मिनिटांसाठी मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. तर अगदीच काही लगेच करपलं जात नाही ते सुरुवातीला.
तर अगदी सुरुवातीची फक्त तीन चार मिनिटांसाठीच गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे.
आणि आता पुन्हा गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवलेली आहे. मंद आचेवर आपल्याला एकसारखं हे ढवळत राहायचं. तर याच्यातलं थोडंसं पाण्याचा अंश कमी झाला की लगेच एक चमचा वेलची पावडर, थोडीशी हळद, जायफळ किसून घातलं आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सुरुवातीपासून मला आत्तापर्यंत जवळजवळ सात आठ मिनटं झालेले आहेत. मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी थोडंसं काढून ठेवते. आपण चेक करूयात हे कितपत झाले ते. तर काढून ठेवल्या ठेवल्या लगेच काय चेक करायचं नाही, गरम असतं, भाजलं जाईल. एक दोन मिनटं थंड झालं की थोडंसं हे चेक करूयात.
तर इथे बघा, अगदीच काय गोळी बनली जात नाहीये आणि थोडंसं हाताला चिकटही लागते. आपल्याला हे अजून दोन तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटांनंतर बघा, तव्याला अजिबात चिकटत नाही मिश्रण. पुन्हा आपण चेक करूया. पुन्हा थोडंसं मिश्रण प्लेटमध्ये घालून घेते आणि घातल्यानंतरच ते मिश्रण थंड झाल्यावर, हलकं थंड झाल्यावर आपण चेक करूयात. तर पुन्हा हे मिश्रण दोन तीन मिनिटांना थंड झाल्यावर मी चेक करून दाखवते. तर इथे बघा, व्यवस्थित अशी गोळी बनली जाते आणि हाताला सुद्धा तितकंसं चिकटत नाही आहे. म्हणजे आपलं मिश्रण जे आहे
जसं पाहिजे तसं बनलं गेले.
तर इथे बघा अगदी घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. सगळं तव्याच्या कडेकडेचं एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद करून खाली उतरल्यानंतर सुद्धा आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि याच्यामध्ये हीच प्रोसेस महत्त्वाची आहे. तुम्ही खाली उतरल्यावर असंच ठेवून द्याल तर तो गोळा घट्ट होईल, कडक होऊन जाईल, त्याची गोळीही बांधली जाणार नाही आणि खाताना सुद्धा ते तितकंसं मऊसर लागणार नाही. तर हे हलकं कोमट होईपर्यंत आपल्याला एकसारखं असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते एकसारखं थंड होईल. तर इथे मी हलकं कोमट मिश्रण असताना व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल ते मऊ आहे आणि व्यवस्थित तोडलं जाते. याची आता आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण गोळी करून घेऊयात.
तर इथे बघा ना, अगदी सहज गोळी वळली जाते आणि हाताला सुद्धा जराही कडक लागत नाही. इथे सगळी गोळी तयार करून झालेली आहे, अगदी ताटभर करून झाली
आणि दिसायलाही छान दिसतायत. तर
या अशा थंडीच्या दिवसांमध्ये
रोज मुलांच्या डब्यामध्ये एक दोन गोळी दिली तरी सहज खाऊन घेतील.
सोपी रेसिपी आहे. यासाठी जे काही साहित्य घेतलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही चेक करा. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा
आणि एक लाईकसुद्धा करत चला. Thank you.